तालुका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण घेत आहात तर तुम्हाला मिळतील 38 ते 60 हजार रुपये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मी राजरत्न बलखंडे, अध्यक्ष, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती, महाराष्ट्र राज्य. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांकरिता राबविण्यात येणारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचे अर्ज आता स्क्रीनवर दिलेल्या hmas.mahait.org या संकेतस्थळावरती आता सुरू झाले आहेत. तसेच जे विद्यार्थी 11वी, 12वी तसेच कोणत्याही पदवी किंवा मास्टर्सला शिक्षण घेत आहेत, असे सर्व विद्यार्थी या योजनेला आता अर्ज करू शकतात. तसेच ज्यांनी या योजनेला फर्स्ट इयरमध्ये अर्ज केला नाही, परंतु ते आता सेकंड इयरला आहेत, थर्ड इयरला आहेत, फोर्थ इयरला आहेत, असे सर्व विद्यार्थी या योजनेला सुद्धा अर्ज करू शकतात. अर्ज करताना आपल्याला कोणतीही अडचण असल्यास आपण आम्हाला कमेंट्समध्ये कळवू शकता. तसेच या स्वाधार योजनेच्या एकूणच अर्ज प्रक्रियेविषयी, कागदपत्रांविषयी सविस्तर माहितीसाठी विद्यार्थी हक्क समितीच्या Student Scheme या युट्यूब चॅनलवरील व्हिडिओ आपण बघू शकता. या सविस्तर व्हिडिओच्या लिंकसाठी आपण आम्हाला DM करा, तुम्हाला या सविस्तर व्हिडिओची लिंक सुद्धा पाठवली जाईल. अशाच प्रकारच्या महत्वपूर्ण विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या योजनांच्या माहितीसाठी, अपडेटसाठी इंस्टाग्रामच्या आमच्या पेजला फॉलो करा. तसेच युट्यूबच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जास्तीत जास्त विद्यार्थी विषयीच्या योजना आपण या ठिकाणी मांडत असतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. धन्यवाद.